मनतक. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN Tak Marathi. आपण या ते दहा पंधरा दिवसाच्या अगोदरपासनं संपूर्ण लातूर ग्रामीणचा दौरा करतोय, साही विधानसभा मतदारसंघामध्ये लातूरमध्ये फिरतोय. आता मी जे आहे ते लातूरच्या हे लातूर ग्रामीणचा शेवटचा टोक आहे माझ्या मते. हे अंदोरा गाव आहे, हे अंदोरा गावामध्ये आहे. एकूणच सध्या लातूरकरांचा आणि लातूर ग्रामीणकरांचा कोल कुणाच्या बाजूने आहे, विद एकूणच या लातूरकरांचा कोल कुणाच्या बाजूने आहे, विद्यमान आमदारांनी विकास काय केला आहे, हवा कुणाची आहे, ह्या सगळं आपण घडामोडी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. बाबा राम राम, नमस्कार.
राम
काय म्हणता मग सध्या चर्चा कुणाची?
धीरज विलासराव देशमुख.
तुमचे आमदार कोण आहे तिकडे?
ते तेच आहेत.
हम्म हम्म ठरवून ठेवलं होतं का मनात आधी?
हं.
म्हणजे कुणाचं नाव घ्यायचं ठरवलं का असं म्हणा उगा म्हणायचं म्हणून?
हो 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 नाही, विकास आहेच
काय केला विकास? काय झाला का विकास का उगाच पाच आता दहा वर्ष ते राहिलेले आहेत, म्हणजे पंधरा वर्ष त्यांच्याकडे होते.
झालेला आहे. नाही, तसं काय नाही.
हां, तुमच्या गावचा विकास तुम
काँग्रेस पक्ष, आमच्या गावातला काँग्रेस पक्ष आहे.
तुमच्या गावात होय, खरं आहे का?
भाऊ चेअरमन आहेत त्यांना.
हां, नाही तो तुमचं मग थोडक्यात तरी थोडक्यात थोडक्यात सांगा.
नाही नाही ते.
हां, इथं राहत नाही का? तुमचं काय मत आहे?
इथं काँग्रेसची सर काँग्रेसचं क- काम चांगलं आहे त्यांचं, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत.
काँग्रेस कशामुळं? काय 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 केलंय चांगलं काम?
गावासाठी बरेच काही योजना दिल्यात आमच्यात, सगळे रस्ते दिलेत, बरेच काही निधी दिलेला आहे, सगळे कामं झालेले आहेत.
हम्म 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 हम्म
आणि विशेष म्हणजे या एक वर्ष दीड वर्षा अगोदर आमच्या गावामध्ये लाईटीचा भयंकर त्रास होता.
हम्म हम्म
त्याच्यामुळं आम्हाला एक सेपरेट इथं एक फिडर काढून देऊन आज त्यांच्या माध्यमातून, आमच्या आमदार साहेबाच्या माध्यमातून इथं आमच्या गावामध्ये आज तारखेला नाही नाही धीरज विलासराव देशमुख साहेब चालू आमदार आहेत आमचे ते, त्यांच्या माध्यमातून आज आमच्या गावामध्ये अशी परिस्थिती आहे की आज एक महिना झालं आमच्या थ्री फेस लाईट चोवीस तास लाईट आहे आज.
हम्म हम्म कोणतं रमेश अप्पा का? हां. हम्म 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 लाईट जात नाही गावात?
आता चोवीस तास लाईट आमची जात नाही आणि ते बी थ्री फेस लाईट आहे.
हम्म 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 हम्म
आणि शेतातली जी आहे ती आम्हाला लाईटीचा त्रास होता पाच सहा वर्षानं, पण त्याच फिडर काढल्यामुळं शेताची बी आठ तास लाईट आमची कंटिन्यू चालू राहते.
हम्म हम्म हम्म
आणि त्यांच्याच माध्यमातून डी सी सी बँकेचं प पीक कर्ज भरपूर वाटप झालेलं आहे आमच्या ह्याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म
आणि विशेष म्हणजे चालू बाकीमध्ये त्यांनी बिनव्याजी कर्ज तीन लाखापर्यंत पाच होतं शासनाचं, पण आमची लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही अशी आहे महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये बी, की पाच लाखापर्यंत शेतकऱ्याला झिरो टक्के व्याजदरावर ती आमची सहकारी बँक कर्ज देते.
हम्म पाच लाखापर्यंत. हम्म हम्म हम्म
त्यात व्याज नाही, झिरो टक्के व्याज आहे त्याला.
हम्म म्हणजे व्याज नाही. हम्म हम्म
त्याच्यामुळं आमच्या इथं कुठल्याही शेतकऱ्याला जास्त खाजगी सावकाराकडे जाणं लागत नाही.
हम्म हम्म
शेतीची कामं वेळेवर होतात आणि आमचे जे शेतकरी त्या कर्जाची परतफेडसुद्धा वर्षाला वर्षाला नियमाप्रमाणे करून घेतात.
हम्म हम्म मला एक सांगा, तुम्ही हे सांगता, तुम्ही पॉलिटिकल आहेत वाटतं माझ्यामध्ये, तुम्ही काय गावात काय पद आहे का?
त्याच्या मी चेअरमन आहे संस्था, हो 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 सोसायटीचा चेअरमन आहे.
सोसायटीवर आहेत का? सोसायटी चेअरमन आहेत. हम्म हम्म हम्म
माझं नाव नईम महबूब पटेल आहे.
मला सांगा, हे देशमुख जे आहेत हे कवर म्हणजे त्यांच्या बँकेवरती परत कारखान्यावरती राजकारण का अशी चर्चा असते?
नाही नाही आहेत ते, त्यांचे कामं चांगले आहेत.
हम्म.
आता कारखाने बी त्यांच्या जबा सहकाराच्या माध्यमातून आहेत, तर वेळेवर ऊस नेणं, वेळेवर सभासदाला पैसे देणं, वेळेच्या वेळेच्या आत कुठलीही शेतकऱ्याला कशी अडचण न येऊ देता.
हम्म. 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 भाव कमी देतात पण.
भाव कमी यावर्षी थोडंसं दिलेलं आहे, फक्त मांजराचं थोडं रिकव्हरी कमी आल्यामुळं यावर्षी थोडंसं भाव कमी दिला आहे त्यांनी.
हम्म, हम्म. हम्म.
पण बहुत बहुत ह्याच्या अगोदर बी बरेच भाव सगळ्या वेळी दिलेले आहेत.
हम्म.
यावेळेस थोडंसं वेळेवर ऊसा तोळेनं झाल्यामुळं रिकव्हरी कमी आली, तरी बी शासनाची रिकव्हरी जी बसली त्याच्याप्रमाणे बी टने दोनशे रुपये टनाप्रमाणे आगाऊ रक्कम दिली त्यांनी, रिकव्हरीपेक्षा बी, शासनाच्या धोरणापेक्षा बी.
हम्म. हम्म, हम्म. रिकव्हरीपेक्षा. हम्म.
आणि केंद्र शासनाचं सरकार काँग्रेसचं नसल्यामुळं त्याच्यामुळं बी सहकारामध्ये काम करण्यासाठी काय अडचणी येतात, त्याच्यावर बी ते मात करून पाहिजे तेवढं सहकार्य करण्याचं त्यांच्याकडून आतोआत गोरगरीब सगळ्या समाजाला समावेश करून घेऊन सगळ्याला सोबत घेऊन काम करतात.
हम्म, हम्म.
कुठलेही जातीय ते निर्माण करण्याचं किंवा कुठलंही काही करण्याचं त्यांचा कुठला उद्देश नसतो, सगळ्याला घेऊन चालतात.
आता दोघं दोघं जण दोघं जण मैदानात आहेत.
हो, रमेश आप्पा बी आहेत आणि ते विधान परिषद आहेत त्यांनी बी.
हां, काय ते तेही विधान परिषदेवर होते, काय ते काय?
तर त्यांनी आमच्या गावासाठी तर कुठलं काय विशेष असं केलं नाही, पण तरी बी एक थोडंसं फुलना फुलाची पाकडी म्हणून त्यांनी बी आमच्या इथं स्मशानभूमी कब्रस्तानला आमच्या सात लाखाचा निधी दिला आहे त्यांनी बी.
हां, मग काय केलं? हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता इकडे समोर दिसत आहे कंपाऊंड वॉल आहे इथं या बाजूचं, ते त्यांच्या तेवढ्या निधीतून एवढ्या कार्यकालामध्ये एक तेवढं काम झालं आहे त्यांच्या माध्यमातून.
हो हो हां. हम्म, हम्म. काय गावचा कोल आता चेअरमन आहेत म्हणल्यावर?
गावचा पोल आमचे जे बी मतदान होईल सरासरी ऐंशी ते नव्वद टक्के मतदान काँग्रेस या पक्षाला dhirajdeshmukh साहेबाला जाईल.
हम्म. हम्म. dhirajdeshmukh साहेबालाच पुण्यांदा सीट लागेल धीरज देशमुखांची
कुणाचं शंभर टक्के सीट लागेल त्यांची, शंभर टक्के सीट लागेल, लाखाच्या फरकानं सीट लागेल.
सीट लागेलच लाखाच्या फरकाने. बघूयात अजून काही जणांचा. आता हे चेअरमन आहेत म्हणल्यावर बोलतात. तुमचं नाव काय? हां, तुमचं नाव काय?
राजू पठाण.
राजू पठाण. काय काय करता?
काय ते शेती करता,
किती आहे?
पाच एकर.
बरं आहे का शेतामध्ये काय निघतंय का उगाच नाद आहे आता शेतीचा?
ना नाज नाही निघतंय ना.
निघतंय का?
हा मग हा मग निघतंय असं.
हां. हम्म, हम्म. सरकार शेतकऱ्याचं होतं म्हण, काय मिळालं सरकारकडून तुम्हाला? हे मागलं जे महायुतीचं सरकार.
कोणत्या
हां, घेतो की.
महायुतीच्या सरकारकडून होय
हां,
कर्जमाफी भेटली.
कर्जमाफ
हां, दुसरी गोष्ट करोनामध्ये काम चांगलं केलं आणि ह्यांची काम करायची पद्धत वेगळी आहे.
हम्म. कोणाची? महायुती सरकारची?
हां, महायुती सरकारची काम करायची पद्धत वेगळी आहे त्यांची.
हम्म. कुणाची हवा इकडं?
हवा देशमुखाची विलास.
देशमुखाची आहे.
हां,
आता म्हणाला महायुतीचं जरा काम करायची पद्धत चांगली आहे, आता म्हणाला देशमुख.
पद्धत वेगळी आहे म्हणजे मी काय सांगायला, त्यांची पद्धत अशी आहे की त्यांनी देतात.
हां, महायुतीवाले. हां,
हां, पण असं कालवा करत नाहीत ह्या फडणवीसनी. फडणवीसनं बा एक मिनिट, महाआघाडी.
महा आता हे विषय, हां, महाआघाडी, हां, थोडा विषय क्लिअर होतोय.
हां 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 फडणवीसनी असं कालवा करत नाहीत.
हां, <laughs> फडणवीस कालवा करतात का?
हां, फडणवीस झालं, बी जे पी झाली, कालवा करतात फक्त. ह्यांनी देते थोडं आणि जाहिरात जास्त आहे यांची.
हां हां हां, असं का?
हां,
दिले की लाडक्या बहिणीला दीड हजार दिले.
लाडक्या बहिणीला दीड हजार दिले, घरून दिले नाहीत त्यांनी.
हम्म, हम्म,
इकडं तेलाचा भाव वाढविले, टॅक्स वाढविले आणि भावा.
हम्म.
हम्म. म्हणजे मेहुण्याच्या म्हणावं लागेल ना आता, लाडकी बहीण म्हणल्यावर आता <laughs> मेहुण्या दाजीचं आता अवघडच झालं का नाही?
हा मेहुण्याच्या, हा बहीण म्हणल्यावर हा मेहुणा काय भावा काय ह्यांना गोडा लागले. हा हा दाजीच अवघड झालं.
तर दाजीचं अवघड झालंय, पण आता बहिणी ऐकतील का वाटतंय का?
हा हं, बहिणी ऐकत नाहीत, ऐकत नाही त्याचं.
हम्म.
एक तुम्हाला सांगतो, शंभर टक्केमध्ये एक दहा टक्के बहिणी त्याचं ऐकतील, नव्वद टक्के बहिणी त्याचं ऐकत नाहीत.
हम्म. हम्म. कळाले बहिणीला बी का?
बहिणीला बी कळायले काय द्यायले हो, बहीण सुरक्षित आहे का कुठं सांगा की?
हम्म. हम्म, हम्म. हा मुद्दा महत्त्वाचा आहे का नाही महाराष्ट्रामध्ये खूप.
बहीण सुरक्षित आहे का?
हम्म.
पंधराशे रुपये देते म्हणजे काय द्यायले? त्याच्या घरून द्यायले का? आमचेच आम्हाला द्यायले.
हम्म. हम्म, हम्म. लाडका भाऊ बी आणलं त्यांनी, लाडका
हं? काय आणलं कुठं? नुसतं कागदोपत्री आहे लाडका भाऊ, कुठं दिले भावाला?
त्याचं बी काय नाही का?
काय दिलं
हम्म. कोण येईल वाटतं इकडे तुमच्याकडे आता?
आमच्याकडं? आपला dhirajdeshmukh.
दीर्घ.